काय हो तुम्ही डायरेक्ट कसे काय माझ्या मालक सांगू शकता काम बंद करा म्हणून तुमचे प्रामाणिक कंपनीशी बोलले पाहिजे बंद केले कंपनीचं काम बंद केले काम माझं चालू आहे इतकं कंपनीत तुम्ही कंपनीशी बोला ना कंपनी प्रिमॅसिस मध्ये काम के बंद केलं आम्ही कंपनीशी आमची चर्चा झाली होती काय संबंध तुमचा माझे काम बंद करायचं केलं ते काम बंद करायचं कंपनीचं काम बंद केले साहेब कंपनीला सांगितलं ओ तामा मी त्यांच्याशी बोलतोय काय बंद केलं आम्ही कंपनीचं कंपनीचं काम बंद केलं इथे कंपनीचं काम चालू आहे का का ले ले काम बंद का केलं काम बंद केलं म्हणजे त्यांची आमची चर्चा झाली होती की ज्या वेळेला इथे कंपनी आहे त्यावेळेला हे काम स्थानिकांना दिलं जाईल स्थानिकांची व्याख्या काय तुमची सांगा सांगा गाडी आहे तुमची गाडी आहे ना अन्न कदमांच्या कामावर जायचं बंद करणार जायचं ना तुम्ही मक्कूबाईचं काम बंद करणार हो गेलेलं ना आम्ही सगळी मक्कुबाई फोन करा संतोष कदमाची फॅक्टरी बंद पाडणार कोणाची संतोष कदमाची बंद पाडायचं काय सांग काय बघा सचिन तुमचा आणि माझा काही संबंध नाही माझ्या वादात पडू नका उद्या नाहीये मी कंपनीच्या वादात आहे मी तुम्ही कंपनीशी बोलायचं माझ्या लेबर नेऊन सांगायचं नाही कंपनीशी चर्चा लेबर कोणाची आहेत कोणाची आहे तुमची असतील असतील आहेत मग काल तुम्ही जाऊन कंपनीशी कोणीच्या मारामारीच्या साहेबांना एवढा सांगितलं माडिक साहेबांना सांगितलं तसं नाही कंपनीचं कंपनीच साहेबांना सांगितलं आम्ही बोललो ना आम्ही कंपनी साहेबांना माडिक साहेबांचा तुम्ही परत येऊ तुमचं मंत्री आहे म्हणून वाटेल नाटक कराल काय आम्ही नाटक करत नाहीये बो, बोलो चल बोलो किती बोलवतेस ते बोलो